आपण ज्यांचे जेव्हा उड्या मारत होतो ती सगळी एक झाली ती फक्त आपण थोडी कळ काढायची थोडी हासुडगाठी हासूडगाठी हासूडगाठी थोडा ह्यांनी आता काय केलंय मनोज पाटलांना शब्द देतात काय आम्हाला थोडी दिवस मुदत वाढवून द्या थोडी दिवस द्या दिली का नाही आता ह्यांनी काय म्हणल्यात फेब्रुवारी पर्यंत वाढवून द्या त्यांना फक्त माहिती ना फेब्रुवारी मध्ये आचारसंहिता लागू होणार आहे तिथं कुणीच काय करू शकत नाही <imitation> <imitation> उद्या ती सांगायला मोकळी झाली आता काय करू पाटील आचारसंहिताच लागू झाली आरक्षण देणारच होत पलवाट करायची हल्ला मला सांगायचंय मराठ्यांची ताकद दाखवून द्या सरकारला ताकद दाखवून द्या दा आणि आरक्षण मिळवत असताना पहिल्यांदा तुम्हाला सांगतो पहिल्यांदा एक तर आपल्यात कोणी बोललंच नाही मी भाषण ऐकली काय काय फुटरेंची अरे जारांगे आमच्या हातात कोयत कोयत अरे जारांगे आमच्या हातात कुराडीत कुराडी हो हो त्याला एक प्रश्न त्या सर्वसामान्य ओबीसी समाजाने विचारायला पाहिजे तुमच्या हातात कोयत पण मारल्यात किती जणाला म्हणजे आमच्या हातात कोयत सर्व सामान्यांच्या पोराने कोयता आणि तुम्ही घरातला पण बसा वार पट्टे त्यांची भडक भासणं ऐकून कुणी हातात तसलं पाहून उचलू नका आपल्याला संविधानाचा आदर करायचा आहे लक्षात असू द्या संविधान आपल्यासाठी श्रेष्ठ आहे आहे त्याला मान द्यायचा लक्षात असू द्या आणि कायदा माफ करत नाही कायद्याचा सर्वांनी सन्मान करा लक्षात असू द्या आरक्षण मिळणारच आहे त्यानेशिवाय पर्याय नाही त्यांना पळव आता सगळ्या पण झाल्यात आणि आपण सुद्धा जो जो पर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही ज्या वे ज्या वेळेस आपल्याला मनोज पाटील हाक मारतील ना त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना उभं राहायचंय त्यांच्या एवढंच करायचंय अजून एक ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं ना पकडलं ना त्यावेळेस औरंगजेबाला वाटलं होतं बास मराठे संपले आता मराठ्यांना नेतृत्वच राहिलं नाही आणि ज्या शंभू महाराज गेले आपल्याला सर्वांना सोडून अभिमानाने सांगतो एकही नेता नसताना नेतृत्व नसताना अठरा वर्ष मराठ्यांनी औरंगजेबाच्या बाद थारच लागून दिला नव्हता अठरा वर्ष नेतृत्व कुणीच करायचं नव्हतं बिना नेतृत्वचे मराठी लढत होते तसे आता वेळे आता वेळे मनोज पाटील हाच आमच्यासाठी नेतृत्व हाच विषय संपला त्याच्या माग ठामपणे थांबायचं ते योग्य दिशेने घेऊन जाणार आहोत दोन एकर जमीन वाला माणूस आज सगळ्यांना घाम फुटतोय राव सगळं बर तीळ मात्र चुक नाही कारण ही पातळी सोडू शकत नाही सोडली पण नाही त्यांनी पातळी सोडली त्यांनी इतकी सोडली की बॅलन्स त्यांचा कारणच काय बोलतो इतकी पातळी वायबल झाली सगळी वायबल मला सांगायचं ह्याचाच अर्थ विजय जवळ आलाय आणि या टायमिंगला तुम्हाला सांगतो पहिली गोष्ट काहीतरी चार दोन पोरांनी आपल्या आत्महत्या केल्या अजिबात करू नका आत्महत्या करू नका कारण ज्या वेळेस कोंडाने किल्ल्यावरती सर्व आपले तीनशे मावळे गेले ना वरच सैनिक बघून त्यातली पाच पन्नास जण माघारी पळाय सुरुवात चालती त्यावेळेस सूर्यनी सांगितलं मी परतीच द्वर कापून टाकल्या माघारी पळून जाऊ नका मरण आत्महत्या करणं म्हणजे काम आहे बुजदिल ध्यानात असू दे लढून मारा लढून मारा आत्महत्या करणं आहे आत्महत्या का करू नका समाजापेक्षा तुमच्या आई वडिलांना तुमच्या पत्नीला तुमची गरजही लक्षात असू द्या तुम्ही लढा आलताय पण तुमची आई रोज वाट बघती माझ आरक्षणाच्या लढ्यासाठी गेलंय कधी माघारी येतोय रोज वाट बघतात आपल्या घरची त्यामुळे असलं आघोरी कृत्य अजिबात करू नका पापही लक्षात असू द्या तुमच्या कुटुंबाला तुमची गरज आहे दुसरी गोष्ट जाळफोळ करू नका ऐकूच ना बडत भाषेनं ऐकायचं नाही महाराष्ट्र संतांची भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी यांनी कधीच असं सांगितलं नाही झाडपण करून अराजकता माजवून आपला हक्क हिसकून घ्या कधीच सांगितलं नाही त्यामुळे त्यांचा विचार आपल्या डोक्यात पाहिजे सगळ्यांच्या मिळणार आहे आरक्षण थोडे दिवस फक्त मला एकच सांगायचंय हे फसवायच्या भूमिकेत आहेत आता फेब्रुवारी पर्यंत फसवायची भूमिका थांबायचं नाही आणि ही जी दीडशे बोलली नाहीत ना आपल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपली बाकीचे राहून द्या तिकडे बाकीचे बोलू शकत नाही आणि आपल्याला त्यांना भांडायचा अधिकार पण नाही बाकी ओबीसी नेत्यांना भांडायचा अधिकार नाही का पण आपली गपत ना तीनच महिन्यात आपल्या दारात सगळी येणार आहे सगळी सगळी त्यांना म्हणायचं खरं बाबा आता दिसला का मराठा तवा तुझ्या तो तोंडाला कुलूप तो लावलं होतं का तुला अडचण कशाची होती की आता काय माहिती का त्यांना माहिती चालले चालून द्या चाल पण हे तुम्ही विसरू नका हे अजिबात विसरू नका अहो पाच कोटी समाज आहे मराठा पाच कोटी पाच प्लसच आहे पाच प्लस आहे तरी ह्यांना काळजी वाटू नये का आपल्याला त्यांनी गृहित धरले कुठंच जाणार नाही कुठंच थोड्यासाठी वायबल होऊ नका कारण मराठा समाजाला मी आता सांगितलं ना टाकला तुकडा की लगेच पांगणार तसलं होऊ देऊ नका कारण बऱ्याच दिवसानंतर हा इतिहास घडलाय आता हिकी फुटून देऊ नका अजिबात फुटून देऊ नका त्यांना पहिलं बोर्ड लावा माझं तर म्हणणं माहिती का माझं वैयक्तिक कोणाचं काय मत असेल तिला आपण जे लावल्यात ना आता राजकीय नेत्यांना गावात बंदी आपण एवढं बोर्ड लावलं मराठा राजकीय नेत्यांना गावात बंदी मराठा राजकीय नेत्यांना गावात बंदी बाकीच्या द्या जागेडला धाकच नाही वराला कोणाचा ना काय करतोय आमचे आणि आपल्या सुद्धा आवला तुम्हाला सांगतो आला ना पुढारी वरचा परत योग्य घट तयार होणार या साहेब या आहे की या, या। तसली लाचारी करू नका लाचारी करू नका कारण लक्षात असू दे हा लढाय तुम्हाला जर ह्या लढ्यात सहभागी व्हायचं नसेल होऊ नका पण कमीत कमी लढ्याला आडव येऊ नका नाही तर समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही ध्यानात असू धर्माचं पालन करायचंय आपल्याला ह्या धर्माचं आपण अन्याय करतोय का आमच्यात आहे ठीक आहे पहिल्यापासून आम आहे आमच्यात पहिल्यांदा पाटीलची आम्हाला दिली ठीक आहे पाटीलची परत आमच्यापर्यंत राहिली का आता आरक्षण मिळत गेलं आमची पाटील की गेली ना आरक्षणामुळे दुसऱ्याला जाऊ दे आम्हाला संविधानाचे अधिकार दिले ते मान्य आहेत त्यांना आरक्षण आहे त्यांना माझ्या स्वतःच्या गावचा एक महादेव कोळी म्हणजे एसटीचा पोलीस पाटील एस टीचा चांगला विचारा काम पण चांगलं करतो एस टीच आहे पण तिथं पहिल्यांदा पाटील मराठा होता ना ईएसटी मिळ आम्हाला आनंद आहे ना एस टीला मिळलं चला सगळ्यांना अधिकार मिळतोय पण तुम्ही तीच का धरून बसलाय की हे पाटील होती पहिली काय खालच्या पातळी म्हातारा बोललं देणं ना घेणं काय देणं ना घेणं आता मला ह्या गादी बोलायचं नाही पण काय देणं तू हाता खातावा काय केलं <laughs> बर, बर मी मीडियाला सुद्धा विनंती करतो मीडिया प्रसार माध्यम म्हणजे लोकशाहीचा सा चौथा आहे जिथं कुठं सगळं न्यायाचे दरवाजे बंद होत्या ना तेव्हा येऊ न्यायाचा दरवाजा मोठा लक्षात असून द्या आम्हाला दुसरा कोण न्याय देणार आहे गोरगर त्याला कोण न्याय देणार आहे ही मीडियाला विनंती करतो चांगल्या लोकांच्या बाहेर घ्या ज्याला आखलीचा तपास नाही तो सुद्धा काय खालच्या पातळी जाऊन आणि त्याला सुद्धा कडक हो हो पाटलांनी बाया नाचावल्या अरे हो बर त्यांनी पूर्वीच्या नाचावल्या आमचं काय चुकलंय ह्याच्यात आमचा काय दोष आहे का आज मला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो आपल्या स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीरबाजी पासलकर दुसरे नेताजी पालकर आणि तिसरे प्रतापराव गुजर कुडतोची गुजर सरसेनापती भोसरे त्यांचं गाव आहे आमच्या गावाजवळ आहे साताराजवळ भोसरे गाव आहे सरसेनापती आज ते गावात अजून तसंच आहे पण ते गुजर लोक का तिथली गुजर लोक मजुरी करण्याशिवाय पर्याय नाही हो आहे ना आम्हाला तुम्ही समजताय ना काय लोक का पाटील आहेत काय लोक का? लय उच्च आहेत कोणाची शिक्षण संस्था आहेत कोणाचे कारखाने आहेत ह्यामुळे मुळे हे बाकीच्या वाटत मराठा समाज लयच मोठा आहे अरे काय काय ठिकाणी मराठा समाजाचे चुल पेटत नाही ते मोठी म्हणून बाकीचे गरीब आहेत ना त्यांना गरज आहे ना आरक्षणाची आणि आपली सुद्धा इतकी ती एक आमदार मी नाव घेत नाही नाव कदाचित लक्षात येईल कारण तुम्ही हुशारा एवढं येणं नाही आणि उद्या हे बाईट लगेच जाणार आहे माझी मला पण माहिती एक म्हटला रे पाटलाची आहे पाटलाची अशी पाटला पन्नास खुक्या अशी पत्र पाहुणे दोनशे एकर जमीन अशी पत्र फेकली फिसली मी काय देणं होतं होती तुम्ही पाहुणे दोनशे एक जमीन अशी पत्र फेसल्या का फेसली पण आम्हाला भोगायचं हो आहे ना गरीबांना तुम्ही गरीबांना किती मदत केली मला सांगायचंय आमच्या मराठा समाजामध्ये जो श्रीमंत आहे तो अतिश्रीमंत आहे आणि जो गरीब आहे त्याची चूल सुद्धा पेटत नाही ह्या चूल न पेटणाऱ्या लोकांना आरक्षणाची गरज आहे आरक्षण द्या आणि ह्याच्यासाठी लढाय ती नाणे साहेबांची त्यांची बोलण्याची पद्धत आम्हाला आरक्षण तुम्ही की मग तुम्हाला म्हणलं का बाबा घ्या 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 त्याला आरक्षण घ्या आम्हाला नको ती मोठ्याची असायच ते डोक्यावर पडल्याला तुझं मागितलंय का मी हसण्यासारखं नाही रडाई येत अक्षरशः आणि हसल्याची मीडिया बाईट घेऊन दाखवते ती तिथंच राहिलं पाहिजे ती इकडं फिरूच शकत नाही ती बर दलित समाजातला पण नेता त्याला ये आमच्या समाजाला कलंक तरी ते बोलत आणि मीडिया त्याची वाईट घेतय मला एक सांगायचंय हे न्याय आहे आपल्याला न्याय देण्याचं साधन आहे मीडियामध्ये मीडियाने चांगले लोकांचे का जिथं भडकाव भाषण बोलत्याल बड खाव म्हणलंय मी भाषण बोलत्याल त्यांची अजिबात घेऊ नका समाजात अशांतता पसरते लक्षात असू द्या मिळेची फार दखल घेतात लोक मला सांगायचे फक्त शांत राहिला पाहिजे समाज महाराष्ट्र शांत राहायला पाहिजे महाराष्ट्र होते दोन मित्र दोन मित्र भांडण कशी लावायची बघा भान दोन मित्र होती आणि लोय कट्टर मित्र आणि एका राजाने सांगितलं राजाने सांगितलं गावात चोरी झालेली आहे जो त्या चोराला पकडून दिल ना त्याला पाच कोट रुपये बक्षीस देणार पाच कोट रुपये हे दोन मित्र त्यातला म्हणला मी पकडणार दुसरा म्हणला मी पकडणार नका दोघाचीच भांडण अरे पकड की तुला पकडला तुला घावला तू नाही किंवा म्हणला तू समजा तू चोर पकडलं तुला बक्षीस मिळाला तू काय करशील मी म्हणला जमीन घेईल जमीन घेईल आणि त्या सगळा घास लावीन म्हणला घास घास लावेल गुरांचा घास दुधात दादा करील तो म्हणला तू काय करशील मी घास लावीन तू ती म्हणला मी घोडा घेईल घोडा घेईल आणि तुझ्या घासात सोडून दे तो म्हणा माझ्या घासात सोडायचे काय कारण आहे तुझे तो म्हणला सोडून देणार तुझा घासात घोडा जेवून म्हटला त्याचा पाय तोडणार तू म्हण माझ्या घोड्याचा पाय तू तोडणार जी तुंबळ मारामारी मारे दोघाची तिथं तिथं हाना हानी दोघाची हे भांडणं राजाकडे गेली राजाकडे भांडणं कशावर झाल्यात हे हारा मी माझ्या कशात तु सोडतोय हव म्हणला माझ्या घोड्याचा पाय तोडतोय ती म्हणले ती राजा म्हणला राजा म्हणला राजा म्हणला तू घास लावलाय का ती म्हणला नाही नाही लावला घोडा घेतलाय का नाही घेतला मग कधी मेळा लावणं आम्हाला सांगायचंय आम्हाला सांगायचंय आम्ही आरक्षण मागतोय मिळत न मिळत पुढचा भाग आहे आता कशा तुटून पडता आमच्यावर संविधान आहे ना त्याला न्याय आहे ना त्याला कोर्ट आहे ना त्याला आम्हाला आरक्षण दिन मिळत न मिळत की पुढचा भाग आहे आता तुम्ही आमच्यावर तुटून पडलाय मजी ही भांडणं लावायचं हे भांडण लावायची असली भांडण करायचं नाही माझ्या गावात सर्व जाती धर्मा माझ्या गावात सुद्धा आज अठरावा दिवस आहे उपोषणाचा अठरावा दिवस आहे आज म्हणजे पहिले एकदा झाला टप्पा मंजूर पाटलांचा परत दौरा चालू झाला परत दुसरा टप्पा झाला अठरावा दिवस आहे आज उपोषणाचा साखळी उपोषण प्रत्येक जाती धर्मातली लोक त्या स्टेजवर येऊन बसते ती व्यवस्थित गुन्हा गोविंदाने सगळे गप्पा मारतात हैवाद लावतोय कोण लावतो एक भरणी एक भरणी भरणी त्याच्यात लाल मुंग्या त्या काळ्या मुंग्या भरणी स्थिर आहे शांत आहेत दोन्ही मुंग्या शांत भासल्या द्या काही नाही कोणतं राहिला त्याने ती भरणी हालावली हलावल्यावर जी लाल मुंग्यान काळ्या मुंग्यांची तुटून पाडल्या तस तस आपण सगळं हलवाय कोण आलाय त्याला शोधून काढा आणि त्याला म्हणा तुम्ही एक बर मराठा ओबीसी सर्वजण आम्ही एक आहोत तू जी हलवायाला ना भरणी तू तुझा मला सांगायचं काय ही आधर्मी लोक आहेत ह्यांना है। घेणं देणं नाही है। जर ह्यांना कळवळ असता ओबीसी समाजाचा तर आज ओबीसी समाज आमचा मेंढराकडे जाणार असेल किंवा शेती कसणार असेल काय उद्योग धंदा करणार ती उन्हात कामं करते ती तुम्ही एसीच्या सीच्या फिरताय तुम्हाला येतो तर तुमच्यातले कमी कारण इसत्या तुमची पाच सात हजार कोटीतच कशी आहे मला हे सांगायचंय आपण सर्व एक जण हो, हो। आहोत एक आहोत प्रत्येक समाजाने आपापल्या हक्काच आरक्षण मागितलं पाहिजे पण त्याच्यासाठी एकमेकावर तुटून नाही पडलं पाहिजे हा धर्म सांगतो आणि या धर्माचं रक्षण करायचंय आपल्याला पाखंडीचं खंडन करायचंय Редактор субтитров А.Семкин Корректор А.Егорова